नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोबीच्या वड्या. कोबीच्या वड्या बनवण्यासाठी आपण फ्रेश एक कोबी घेतलेला आहे. तो आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. चला तर मग आपण त्याला कापून घेऊया. आता तो आता मी कोबी बारीक चिरून घेत आहे. तुम्ही पाहिजे तर किसणीने किसून घेतला तरी चालेल किंवा थोडासा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी चालेल. आता मी हातानेच बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक कट करून झालेला आहे आपला कोबी. आता आपण यामध्ये काय काय मसाले घालणार आहेत ते पाहूया. आपण यासाठी घेतलेला आहे लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा. याचा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आपण फ्रेश कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि हा आपला काप कोबीचा किस. तर आता आपल्याला यासाठी कोणती पीठं वापरलेली आहे ते पहा. आपल्याला घ्यायचं आहे डाळीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. तर तुमच्याकडं जर बाजरीचं पीठ असेल तर तेही तुम्ही वापरलं तरी चालेल. आता थंडीचे दिवस चालू आहे तर बाजरी वापरली तर अतिशय चांगली आहे. आता माझ्याकडे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण एक वाटी चण्याचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ असं माप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सफेद तीळ घालून घेतलेले आहे आणि आता आपण घेत आहे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण. आता हे सर्व आपण याच्यात घातलेलं आहे. आता आपल्याला यावर घालायचं आहे चवीसाठी थोडंसं हिंग. हिंगामुळे टेस्टही चांगली येते आणि आरोग्यालाही ते चांगलं असतं. आता आपण थोडंसं हिंग टाकून घेतलं आहे. यावर आपण कापलेली आहे कोथिंबीर, ती घालून घेऊया. को कोथिंबीर घालून घेतल्यानंतर आता आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर अजून थोडंसं मीठ घालूया, कारण पिठाचं मेजरमेंट थोडं आपलं जास्त आहे. आता जिरं थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घातलेलं आहे आणि ओवा असा हातावरती कुरकसून घालायचा आहे, म्हणजे त्याचा छान वास लागतो. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे हळद पावडर आणि थोडीशी धना पावडर. हे आपण एक एक चमचा या मापाने घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आणि मसाले व्यवस्थित पिठाला लागले गेले पाहिजे. आणि आपल्याला कोब कोबीच्या वड्याचं पीठ मळताना पाणी घालायचं नाही आहे. कोबीला जे पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ आपल्याला मळायचं आहे, नाहीतर तुमच्या वड्या अजून पातळ होणार आणि फसल्या जातील.
तर काळजी घ्यायची आहे, आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. कोबीच्या कट केल्यानंतर तो त्याला थोडंसं पाणी सुटलं जातं, त्या पाण्यामध्ये आपलं हे छान पीठ मळून होतं. आपल्याला एक एक वाटी पूर्ण पीठ लागलेलं आहे. मी थोडं थोडं बाकी ठेवलं होतं की आपल्याला लागेल तसं घालण्यासाठी, पण ते पूर्ण बसलेलं आहे एवढ्या याच्यामध्ये. आपण एक कोबीचा कोबीचा कांदा पूर्ण कापून घेतलेला आहे आणि आपल्याला आता हे छान बघा एकजीव होत आहे व्यवस्थित. मळताना छान सगळं व्यवस्थित मिक्स जेवढं होईल तेवढं त्याला चांगली टेस्ट येईल. आणि मीठ मिरचीचं प्रमाण बरोबर झालं की वड्याही एकदम टेस्टी होतात. तर आता आपण आता मी थोडंसं हाताला पीठ लावून हात पहिला स्वच्छ करून घेतला. त्यानंतर आता आपण ज्या भांड्यात आपल्याला वडी लावायची त्या भांड्याला थोडंसं असं तेल लावून घेऊया आपण, कारण मग त्या भांड्याला ती वडी चिटकत नाही. आता आपण ह्या कोबीच्या पिठाचे थोडेसे बा भाग करून घेऊया असे आणि ते गोल गोल करून आला आपल्याला लंबाकृती करून घ्यायचे आहे आणि छान असे त्याला गोल गोल करून सेप द्यायचा आहे. आता बघा हे छान आपलं सेप झाला आहे. जास्त पातळही करू नका किंवा फार जाडही करू नका, असं मध्यम आकाराचे तुम्ही सेप देऊन गोलाकार त्याला करून घ्या. बघा खूप छान झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण ह्या बाकीच्याही पिठाचे करून घेणार आहोत. तर आता बाकीचे करून घेऊया आपण. आता हा दुसराही गोळा आपला झालेला आहे, आपण तोच त्याच पद्धतीने परत करून घेणार आहोत. छान असं गोल गोल करून घ्यायचं आणि व्यवस्थित हे करायचं. खूप अतिशय चविष्ट अशा ह्या वड्या होतात आणि मुलं कोबी खायला कंटाळा करतात, त्यांना असं वेगळं काहीतरी कुरकुरीत पाहिजे असतं. तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने जर वडी करून दिली तर त्यांना याच्यात कोबी आहे हेही समजणार नाही. तुम्ही घरी नक्की एकदा हे ट्राय करा. आता पहा आपली दुसरी वडी करून झालेली आहे. आता आपली अजून याच्यामध्ये एक वडी होईल. पीठ भरपूर आहे तर मी थोडंसं जरा बाजूला ठेवते, कारण मग एकच वडी जास्त जाड व्हायला नको आहे, म्हणून थोडंसं यातलं मी पीठ बाजूला काढून घेते. आणि आता ही तिसरी वडी मी करून घेत आहे, कारण फार एकदम जाड ठेवलं तर आपलं ते व्यवस्थित शिजणार नाही आणि मग आपल्याला ज्यावेळेस वडी होते त्यावेळेस ती व्यवस्थित होणार नाही. आता पहा आपल्या तिन्ही वड्या करून झालेल्या आहेत आणि एक छोटासा गोळा राहिला होता त्याचाही मी गोळा करून बाजूला ठेवून दिलेला आहे. आता मला डाळ भात लावायचा होता म्हणून मी खाली डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि वरती तांदूळ धुवून शिजायला ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती मी हे आपण ज्या वड्या बनवलेल्या आहेत त्याचा डब्बा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे.
हा सगळ्यात वरती ठेवायचा आहे, कारण आपण जर खाली ठेवला तर वड्या आपल्या खराब होण्याची शक्यता असते, म्हणून हा सगळ्यात वरती ठेवायचा. आता आपण कुकर लावून घेतलेला आहे. याला मला आपलं जे वरण भातासाठी तीन शिट्ट्या आपण देणार आहोत त्याचप्रमाणे द्यायच्या आहे. त्यामध्ये छान आपल्या ह्या वड्या शिजून होतात. आता आपला कुकर झालेला आहे, तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड करून आपल्याला ह्या बघा आता शिजलेलं तुम्हाला दिसत आहे, एकदम छान आपल्या या वड्या शिजलेल्या आहे. पण हे आपल्याला पटकन खूप गरम गरम असताना कापत नाही व्यवस्थित, त्यामुळे थोड्याशा थंड करून घेऊया आपण. एका ताटामध्ये मी त्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एक वडी तळायला घेऊया. तर अजूनही थोडीशी ती गरम आहे, पण मी कटिंग करून घेत आहे. थोडंसं कापताना गरम असताना कापल्यावर थोडंसं काळजीने कापा, कारण मग वडी फुटण्याची किंवा तुटण्याची शक्यता असते. आता पहा आपण सर्व ही वडी कापून घेत आहोत. छान कापून झाली की मग आपल्याला ही तळून घ्यायची आहे. आता माझी एक एक करून ह्या वड्या सर्व कापून झालेल्या आहेत. थोडंसं आता आपल्याला छान तेल तापवायला ठेवायचं आहे आणि मस्त तांबूस रंगावरती ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. खूप छान लागतात ह्या वड्या, तुम्ही नक्की करून पहा. एक वेगळं काहीतरी. आपल्याकडे खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या वड्या बनवल्या जातात. आपण आळूच्या वड्या बनवतो, कोथिंबिरीच्या वड्या बनवतो आणि त्याचप्रकारे आपण ह्या कोबीच्या वड्याही बनवत आहोत. तर आता पहा आपल्याकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यावर आता तेल तेल घालून घेऊया. आता छान तेल गरम करून घेतलं की आपल्याला ह्या वड्या याच्यामध्ये तळायला सोडायच्या आहेत. अजून एकदम कडक तेल तापलेलं नाही आहे, तर बाकीच्या वड्या मी सोडून घेते. हळूहळू तेलही आपलं तापलं जाईल आणि छान आपल्या वड्या अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला फार कडक लागत नसेल तर थोड्याशा फास्ट गॅसवरती तळल्या तरी चालतात ह्या वड्या. आणि मग नंतर थोड्याशा तांबूस झाल्या का अशा गोल्डन की मग काढून घ्यायच्या त्या. आणि तुम्हाला फार अशा कुरकुरीत लागत असेल तर थोडंसं असं फास्ट गॅसवरती आधी तळून घ्यायच्या आणि नंतर मग जरा थोडा पाच मिनटं गॅस स्लो करायचा आणि त्या स्लो गॅसवर पण त्या तळून द्यायच्या. मग त्या थोड्याशा अशा कुरकुरीत होतात. आता काही काहींना फार कडक खायला जमत नाही, मग त्यांना थोडंसं सॉफ्ट लागतं, तर त्यावेळेस थोडंसं तळायला आपण लवकर काढून घ्यायच्या, फार मंद गॅसवरती ठेवायच्या नाही. मग असं फास्ट गॅसवरती तळून घ्यायच्या. तर मी तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवले आहेत. हा जो पहिला मी घाणा काढलेला आहे तो मी जास्त कुरकुरीत नाही, असा मीडियम टाईपचा केलेला आहे. तर अशा आपल्या तांबूस झाल्या की मी तो काढून घेतलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित काढून घ्या. पहा याला तेलही राहिलेले नाही, एकदम छान निघालेले आहे आणि मस्त होतात हे. आता ह्या तळ्या ह्या बाजूला झालेल्या आहेत, तळून आपण ह्या बाजूला ठेवून घेऊयात मस्त. आणि आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे हे, तर आता आपल्या उरलेल्या वड्या आपण टाकून घेऊया. आता याही आपल्याला थोड्याशा फास्ट गॅसवरती आधी तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर थोडासा पाच मिनटं गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या थोड्याशा कुरकुरीत होतील. कडक झाल्या की खायला छान वाटतात, लहान मुलांना वगैरे मस्त त्या आवडतात. आणि आता पहा आपण ह्या फास्ट गॅसवरती आधी तळलेल्या आहेत आणि नंतर मी गॅस स्लो करणार आहे आणि तळून देणार आहे. थोडासा वेळ जातो वड्या तळायला, पण कोणतीही गोष्ट जी आपल्याला चांगली करायची असते त्यासाठी थोडासा वेळ द्यायलाच लागतो. पहा आता आपल्या वड्या खूप छान अशा तळून झालेल्या आहेत, थोड्याशा लालसर झालेल्या आहेत ह्या, पण ह्या एकदम खायला कुरकुरीत लागणार आहेत. आता बघा छान झालेल्या आहेत आपल्या वड्या तळून. तर आता ह्या आपण काढून घेऊया. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या कोबीच्या वड्या नक्की ट्राय करा. आता आम्ही तर खाणारच आहोत, तुम्हीही ट्राय करा. Thanks for watching. Bye bye.